आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी टू इंग्लिश असे रोजच्या लाईफमध्ये वापरता येणारे पण इंटरेस्टिंग सेंटेन्सेस शिकणार आहोत आपण इंग्लिश बोलताना बहुतेक वेळा तेच तेच जुने वाक्य वापरतो त्यामुळे आपली इंग्लिश साधी बेसिक आणि बोरिंग वाटते त्यामुळे आज आपण पन्नास असे सेंटेन्सेस बघणार आहोत ज्याची प्रॅक्टिस केल्यावर आपले विचार थिंकिंग इंग्लिशमध्ये यायला लागतात बोलताना अडखळणं कमी होतं सेल्फ कॉन्फिडन्स खूप वाढतो आणि तुमची इंग्लिश मोर नॅचरल आणि फ्लुएंट वाटते म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आज तुम्हाला किमान दहा तरी सेंटेन्सेस लगेच लक्षात राहतील आणि रोजच्या बोलण्यात वापरू शकाल चला व्हिडिओ सुरू करूया आय एम अदिती युअर वॉचिंग मी ऑन माउली सेल्फ इम्प्रुवमेंट मी खूप वेळ तिथे थांबले आय वेटेड देअर फॉर अ लाँग टाईम आय वेटेड देअर फॉर अ लॉंग टाईम मला थोडं बाहेर जावंसं वाटतंय आय लाईक गोईंग आऊट फॉर अ बीट आय फील लाईक आऊट फॉर अ बीट थोडे पुढे जाऊन बघू लेट्स गो अ लिटिल फॉर द अँड सी लेट्स गो अ लिटिल फॉर द अँड सी हा कप ठेवायला एक मिनिट दे गिव्ह मी अ मिनिट टू पुट कप अवे गिव्ह मी अ मिनिट टू पुट दिस कप अवे माझा चष्मा कुठे टाकलास वेअर डिड यू थ्रो माय स्पेक्टॅकल्स वेअर डिड यू थ्रो माय स्पेक्टॅकल्स मनात काहीतरी खटकतंय समथिंग इज बॉदरिंग मी इन साईड समथिंग इज बॉदरिंग मी इन साईड जरा शांत बसू दे मला लेट मी सिट क्वाईटली फॉर अ मूमेंट लेट मी सिट क्वाईटली फॉर अ मूमेंट हे काम थोडं जड जातंय दिस वर फील बिट हे व्ही दिस वर फील्स अ बिट हे एकाच गोष्टीवर लक्ष दे फोकस ऑन वन थिंग अ फोकस ऑन वन थिंग अ हे काम घाईत करू नकोस डोंट डू दिस वर्क इन अ हरी डोंट डू वर्क इन हरी मला थोडं शांत राहून विचार करू दे लेट मी काम डाऊन अँड थिंक लेट मी काम डाऊन अँड थिंक आज डोकं काम करत नाहीये माय माइंड इजंट वर्किंग टुडे माय माइंड इजंट वर्किंग टुडे मी नोट्स नीट लावते आय एम ऑर्गनाइझिंग माय नोट्स प्रॉपरली आय एम ऑर्गनायझिंग माय नोट्स प्रॉपरली ही फाईल अजून अपलोड झाली नाही दिस फाईल स्टील हॅज नॉट अपलोडेड दिस फाईल स्टील नॉट हॅज अपलोडेड हे समजायला थोडा वेळ लागेल इट विल टेक सम टू अंडरस्टँड दिस इट विल टेक सम टू अंडरस्टँड दिज थोडं सावकाश चालव ड्राईव्ह अ लिटील स्लोवर ड्राईव्ह अ लिटिल स्लोवर बस येते पटकन ये द बस इज कमिंग हरीअप द बस इज कमिंग हरीअप मी गर्दीत हरवले होते आय गेट लॉस्ट इन द क्राऊड आय गेट लॉस्ट इन द क्राऊड तिथे खूप हवा आहे इट्स व्हेरी देअर इट्स व्हेरी विंडी देअर तो मुद्दाम असं बोलतोय ही इज सेईंग इट डेलिबरंटली ही इज सेईंग इट डेलिबरंटली असे बोलणे त्याला शोभत नाही सच टॉक डझन सूट हिम सच टॉक डझन हिम तो थोडं मनात ठेवणार आहे कीप थिंग इन साइड हेप थिंग ती मनाने एकदम चांगली आहे शी इज जेन्युअनली गुड हर्टेड शी इज जेन्युअनली गुड हर्टेड सगळेच आपल्या वेळेनुसार बदलतात पीपल चेंज वेन देअर टाइम्स चेंजेस पीपल चेंज व्हेन देअर टाइम चेंजेस त्याचे शांत राहणे मला जास्त घाबरवते हीच सायलेन्स स्केअर्स मी मोर हीच सायलेन्स स्केअर्स मी मोर आता मी शांत राहणार नाही आय वॉन्ट स्टे सायलेंट नाव आय वॉन्ट स्टे सायलेंट नाव तुझे बोलणे पटतंय युअर वर्ड्स मेक सेन्स युअर वर्ड्स मेक सेन्स हा निर्णय माझ्यासाठी सोपा नाही दिस डिसिजन इजंट इझी फॉर मी दिस डिसिजन इजंट इझी फॉर मी इतका विश्वास कसा ठेवू हाऊ कॅन आय ट्रस्ट सो मच हाऊ कॅन आय ट्रस्ट सो मच मला माझ्यावर राग येतो आय गेट अँग्री ॲट माय सेल्फ आय गेट अँग्री ॲट माय सेल्फ मी आत्ताच येते थोडं थांब जरा आय एम कमिंग राईट नाव वेट अ बीट आय एम कमिंग राईट नाव वेट अ बीट जेवण तयार आहे हात धुवून घे फूड इज रेडी वॉश युअर हँड्स फर्स्ट फूड इज रेडी वॉश युअर हँड्स फर्स्ट मी खोली आवरते तू भांडी धू आय क्लीन द रूम यू वॉश डिशेस आय क्लीन द रूम यू वॉश डिशेस आज घरात एकदम शांत वातावरण आहे द हाऊस फील्स व्हेरी पीसफुल टू डे द हाऊस फील्स व्हेरी पीसफुल टू डे तू काय करतोयस मला सांग जरा व्हॉट आर यू डुईंग टेल मी प्रॉपरली व्हॉट आर यू डूईंग टेल मी प्रॉपरली मी आता फ्री आहे बोलू शकते आय एम फ्री नाव आय कॅन टॉक आय एम फ्री नाव आय कॅन टॉक मला तो विषय अजिबात आवडत नाही आय डोंट लाईक दॅट टॉपिक ॲट ऑल आय डोंट लाईक दॅट टॉपिक ॲट ऑल चल आपण नंतर भेटू आणि बोलू लेट्स मीट लेट अँड टॉक देन लेट्स मीट लेट अँड टॉक देन तू तिकडे बघ मला रस्ता दिसत नाही लुक देअर आय कॅन्ट सी द रोड लुक देअर आय कन्ट सी द रोड मी कामावर जातो आहे लवकर परत येईन आय एम गोईंग टू वर्क विल रिटर्न सून आय एम गोईंग टू वर्क विल रिटर्न सून रस्ता लक्षात ठेव परत चुकू नकोस रिमेंबर द रोड डोंट गेट लॉस्ट अगेन रिमेंबर द रोड डोंट गेट लॉस्ट अगेन रिमेंबर द रोड डोंट गेट लॉस्ट अगेन तो हळूहळू बोल मला समजत नाही स्पीक स्लोली आय एम नॉट अंडरस्टँडिंग यू स्पीक स्लोली आय एम नॉट अंडरस्टँडिंग यू मी आधी सांगितले होते ऐकलेस का आय टोल्ड यू अर्लियर डीड यू लिसन आय टोल्ड यू अर्लियर डीड यू लिसन मला तुझी मदत हवी आहे आता आय नीड युअर हेल्प राईट नाव आय नीड युअर हेल्प राईट नाव मला मला अजून एक मिनिट द्या प्लीज गिव मी वन मिनिट प्लीज गिव मी वन मिनिट प्लीज सगळीकडे सामान पसरलेले आहे थिंगड एअर थिंग्स आर स्कॅटड एव्हरीवेअर तिचे बोलणे ऐक ती बरोबर आहे लिसन टू ही राईट लिसन टू ही राईट मला सध्या जरा जास्त ताण येतोय आय एम फिलिंग अ बिट स्ट्रस्ट दिस डेज बिट स्ट्रस्ट दिस डेज मी आधीच उशीर केला आता निघते आय एम ऑलरेडी लेट आय एम लिव्हिंग नाव आय एम ऑलरेडी लेट आय एम लिव्हिंग नाव थोडं होईल वॉकअप बिट फास्ट वी विल गेट लेट वॉक गेट लेट सो so फ्रेंड्स हे होते थोडे वेगळे आणि रोजच्या आयुष्यात वापरता येणारे मराठी टू इंग्लिश सेंटेन्सेस रोज पाच मिनिट प्रॅक्टिस करा तुम्हाला बोलताना एक वेगळा नॅचरल फ्लो जाणवेल इंग्लिश शिकण्यासाठी मोठे मोठे ग्रामर लेसन्स लागत नाही असे छोटे छोटे सेंटेन्सेस तुमचा कॉन्फिडन्स आणि फ्लुएन्सी दोन्ही वाढवतात जर जर तुम्हाला असे आणखी रिअलिस्टिक सेंटेन्सेस हवे असतील तर कमेंटमध्ये मोर टाईप करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि आपल्या माऊली सेल्फ इम्प्रुव्हमेंट चॅनलला नक्की सबस्क्राईब करा पुन्हा भेटूया अशाच एक इंटरेस्टिंग लेसन सोबत टिल देन स्टे हॅपी कीप लर्निंग कीप ग्रोईंग अँड थँक्यू सो मच फॉर वॉचिंग